झालं ते महिन्याचं बघ रे शर्मा.
महिन्याचं एक महिना असं वीसशे एकोणऐंशी काय तर.
मला वाटतं डायरेक्ट ती दोन चार महिन्याचं टाकून द्यावं एकदा परवडतंय.
अरे दोन चार महिने टाकायचं, चारशे चारशे रुपये काहीतरी आहे.
हा का
चारशे चारशे
ही काय इथंच आहे की मोटर?
ऐंशी चारशे एकोणऐंशी.
चारशे एकोणऐंशी काय तर.
हा चारशे एकोणऐंशी.
डायरेक्ट तीन महिने बघायचं नाही ते सारखं महिना झालं गे संपलं रे.
चला पाणी बरोबर आहे तिथं शर्मा, तोंड
हा होय
स्टार्ट करायचं का
हे राहू तिथं टेस्टर.
शर्मा? वर
मला तिथं बघू द्या.
तिथं बघा,
बघ आता पाणी पलीकडे गेलं पाहिजे तोंड त्याचं. हा बरोबर आहे. मारलं का हवा?
इधर इधर की टोपडं धरतो कळेल ना हवा लागते का नाही.
उलटी असेल.
उलटीच
पाणी येऊ द्या मग कळल.
उलटी झाली म्हणजे हवा येत नाही.
उलटी. हा म्हणजे कमी येते आता. दुसरे जर आता वायर चेंज केली ही काढली इकडे
ठोक ठोक.
हम्म.
झालं चालू.
ठीक आहे, झालं चालू.
ठीक आहे.
उलटी नाही आता.
ए पाणी आलं, पाणी आलं. वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या, वाजवा. ओ हो,
बरोबर आहे ना?
सही बरोबर आहे ना?
अंधाराचा व्हिडिओ काढ,
नाही गाळलं येत.
पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं.
अंधाराचा व्हिडिओ काढ.
पहिल्या तसंच असतं घाण. आता
गाय सगळा ओढून घेणार.
नाही गाळला का काय गाळ आहे वय ही?
काय नाही पाणी काय नाही घेत.
काय नाही, बरोबर बसली आता.
आली आली, बरोबर आहे. पण अं,
चांगला आल्या बसा भाऊ खाली,
हम्म.
चांगला आल्या म्हणलं बसा खाली काय.
आता चढली अजून कुठली भारी होईल.
नाही थोडा टाकला
एवढी आजी हवा झाली ना का ती बोल त्या
लगेच हा लय आत फास्ट पाणी आलं.
हवाच म्हणजे एवढी आजी झाली.
आता पाणी कलर बदलला भाऊ,
पाण्यावर पाणी लाईट आहे.
अरे लाल
हळूहळू बदल,
नाही येत
पाणी आले, लाल
हळूहळू हळूहळू
अरे
झरूतलं पाणी, लाल
बदलते,
पाणी बदलत आहे आता.
झरूतलं पाणी, झरूतलं पाणी.
हळूहळू बदलते ते.
हम्म, झरू झरू.
आता बघा कलर कलर आणि बदलला बघा.
हम्म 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 झरूतलं पाणी सगळं कारण तर लाल झरत मला झरू लागला.
मग बिहारातलं पाणी झालं जरा मोकळं हळूहळू.
हम्म.
लय भारी झालं बाबा.
भाऊ का तुम्ही
दोन अडीच फुटाच्या बरोबर मारते जास्त रे.
पाणी दोन फूट, दोन तीन दोन तीन फुटाच्या मोहर पाणी मारतंय.
हा तेच ना बघ, अडीच तीन फुटा जास्त जातो ते.
अहो असल्या उन्हाळ्याला पाणी नाही लोकांना प्यायला.
आता या उन्हाळ्यात एवढं लागलंच पाहिजे होतं पाणी.
अच्छा, दाखव का तुमच्या मोबाईल दाखवा.
हा दिसत नाही का?
हा, बोला गणेश भाऊ, काय बोलत तुम्ही? बोला की, काय बोलत होता? हो हो,
काय म्हणताय?
काय म्हणजे तिकडे
तुम्ही काय बोलत होता आता?
काय
आता काय बोलत होता ना तुम्ही?
काय झालं? खटका पडला काय? खटका झाला काय म्हणले?
आता काय बोलला?
काय?
आता काहीतरी उन्हाळ्यात बोलला ना तुम्ही? हो हो,
उन्हाळ्यात पाणी लागलं
उन्हाळ्यात पाणी लागलं,
आता काहीतरी बोलला होता की कोणाला?
उन्हाळ्यात पाणी लागलं नाही
बोला की.
आपल्याला आणि कुणाला.
होय. मग पेढा का हो आता?
खेळ
पेढा उद्या लगेच.
अय.
उद्या लगेच
उद्या आणायचं ना तेवढं.
नाही त्या खड्ड्यापासून नाही बरं का कमी.
नाही.
लय सुप्प पाणी झालं रे. आपलं पाणी म्हणल्यावर काय मस्त झालं.
तुम्ही काय ऐकता का नाही?
नाही जरा आता उद्या परवा दिवशी
म्हणजे काय बघता तुम्ही?
धरा धरा.
लय मोकळं होत्या.
उद्या सकाळी एकदा मारायचं
होय.
त्या खड्ड्यापासून दोन बोट सुद्धा काय पाणी होत नाही.
त्या बोरला तर त्या बोर टायमाला तर आम्ही दुसरं नंतर
लय लय
हे त्याला तर लय
लय बेकार का ती तो तिथनं गाडी आहे ना, ती पत्र तिथलं उचललं सगळं करून आणलं आणि रातभर बारा वाजेपर्यंत बघत होतो त्याकडं.
बाबा, आमच्याकडे
आपल्याला पर आता दोन चार दिवस पाणी लगेच चेंज झालं नाही ना.
नाही नाही प्यायचं नाही, रानालाच वापरायचं.
नाही नाही, पाणी प्यायचंच नाही मी. फरक पडायला लागला बरं का आता.
हम्म बदलतंय, सारखं बदलतंय ते.
नाही नाही, मी निवांत जरा फरक पडायला
हम्म, पण
हम्म
लागला.
नाही बरोबर पन्नास आता जी गोळ आणि पडत आहे लाडान झालेली ती.
हा, फरक पडला ना.
कुठल्यापासून इथपर्यंत होत नाही.
इकडे
हम्म.
त्या बोरच्या वेळेस नव्हतो का, रातभर चालू होतं मी तर.
कुठल्या
हे मोर बघावून पाणी किती पळत आहे.
हे
हम्म.
तिकडे खाली खाली लाईन बघा आधी, खाली खाली किधर गया
आणि नाही गेलं पाणी पाणी काय करायला सांगितलं.
हो हो कसलं पळत आहे रे, एक दीड इंच पाणी
हम्म.
काय तिथं प्युअर ही.
हम्म.
स्वच्छ निवाळ आलं पाणी बघा.
हा, जरा फरक पडला.
हम्म
फरक पडायला लागला पुढे लाड आणि
तो तिथनं
आता झऱ्याचं पाणी त्यात पडत असं असं मला वाटतं.
आता सुरूच झालं ना ते
अरे जरा आता सुरळी जरा चालू आहे, त्याच्यामुळे वाजत नाही.
हा,
खतर कामणार
नाही हा इथं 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 कळतंय.
अरे बोर घे, बोर घेताना तुम्ही पाहिजे होता, बोर घेता
हम्म
पाणी कसं एकायचं बिगाडीला येत आणि
नाही ती साचल्यात राहतो.
हम्म ते दगड जसं खाली जाईल ना ते खालचं तसं वर येतं. हवा मारली ना त्यांनी लगेच वर येतं.
नाही बरं का, त्या स्पीडचा फरक तर नाही बरं का अजून हे.
हे काहीच नाही, काहीच नाही.
तेवढंच आहे भाऊ. बसत आहे बसावं लागतं खरं तर, बसते ते खरं.
बसतात
पहिली आंघोळ,
बघितलं का नाही तू?
बसतात लोक. हा, बसतात.
बसते पहिले आंघोळ, पहिल्या पाणी जात नाही तर
पहिली आंघोळ घालताची.
आता ही बात चारलाच लाईट जायची होय रे, बाटली
आंघोळ करावं लागणार आहे तुम्हाला. बस की मग
अरे बाबा,
भरून
बस की तिकडे व्हिडिओ निघतो लगेच.
तांब्या भरून घ्या.
तांब्या भरून घ्या.
हो, बसा आधी ना भाऊ,
हा
बसा की खरं बसा तर.
खाली बसा. नाही लागा, पहिले आंघोळ मारुतीची आहे.
हा, पहिले आंघोळ मारून.
पहिली आंघोळ देवाची आंघोळ आहे, देवाला म्हणलं तुझी आंघोळ आहे पहिली.
हा, तुम्ही काय पण करा.
आहे रे
येत असतं म्हणून रे आता काय गाड्या तुम्हाला लगेच निवाल तुमच्या देवान ठेवलं उलट चांगलं येतंय म्हणायचं काय बाय तुला गटोळ हालते.
लगेच लगेच थोडी होणार आहे ते.
हो
तीनदा बदलणार आहे ते.
अहो देवाची म्हणजे काय, त्यांचं काय, त्यांचं नावच देव आहे की त्यांना म्हणजे. होय.
होते पकड रे, होते पकड, असं पकड, असं पकड की मोबाईल दोन्ही इथे बस.
काय काय कुठला बसायचं तुला
हां पकड, याला एडिट करणार आता या व्हिडिओला.
दिसतंय का तिथं?
मग बघ, हे बघ, पकड हात बस.
हो दादा, त्याच जागेवर आहे पाणी, काय
हा पडतोय
भाऊ बसलेत की.
तुझा टेन्शन घ्यायचं नाही.
भाऊ इथं बसा, बसा म्हणा. कुठं भरताय तुम्ही? न्यायला का उद्या न्यायला?
हा.
बरं.
लगेच पुढे ना आता आता थांब थांब, मी तसं घेतो, थांब इकडे करून घे.
थांबा, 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 थांबा. नाही उडतोय ना, प्रेशर आहे.
हा उडतो. दाब थोडं खाली तसं.
थांबा ना, उठा.
नाही
झालं, बस लय झालं.
हा, बस झालं.
एवढं ते धुवायला पाहिजे का? म्हणजे घाण पाणी आहे.
अरे पाणी कसलं या?
नाही बाबा.
हा, पाणी कसलं येत आहे?
अहो कसं काय हो?
येऊन ती काय येत असतं तात्पुरतं, काही सुद्धा टेन्शन नाही त्यात.
बस बस बस, राहू दे. असं पाणी जास्त होतं, पाणी जास्त येतं.
जम जरा गडीभर.
हे कारण तर हे आपलं
नाही नाही जागा सोड.
नाही नाही, स्पीड नाही आला कमी, स्पीड नाही कमी झाला.
नाही नाही, अरे बिहारवाटातलं पाणी ही.
रान जोडली.
हा
अजून आहे ना, ही कमीत कमी आहे ना पूर्ण दोन वेळा मोटर चालू, पूर्ण क्लिअर पाणी होईल.
बघ, आता तर कुठलं आता निवाळ
हा निवाळ्याला
नाही अजून
आता निवाळ
अजून चालेल ना.
अजून येणार
फरक वाटायला लागला.
जेव्हा ते नवीन झऱ्यातलं पाणी खाली जाईल तेव्हा होणार आहे.
हा
नाही, निवाळ अजून येऊन त्या गडीभर करून देतील काय.
हा, फरक वाटायला.
हो आपल्याला कळलं असतं कसं की बाबा
किती इंचावर आहे?
अं, एक एकशे किती
एवढं बोरमधलं उडालं की पाणी संपलं असतं, पाणी बोरमधलं भरपूर बाहेर काढलं.
आणि दुसरा एकशे ऐंशी.
निवाळ आल्यावर घ्यायचं पाणी तांब्या.
काय करायला भरून ठेवायचं आपल्या जागेवर, काय लागेल ते आपल्या बाकी भरून घ्यायची.
हा.
उद्याच्याला हा व्हिडिओ तुम्हाला सकाळी दिसेल.
हा, काय केलं रे?
तर.